नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता माझं डेली नॉर्मल एक रुटीन असतं प्रत्येकाचं, अगदी तसंच सुरू झालेलं आहे. कारण की सुट्ट्या तर संपल्या. सुट्ट्या असल्यामुळे ना एक नॉर्मल रुटीन सुरूच नव्हतं, म्हणजे होतं पण थोडंफार इकडे तिकडे होतंच. आणि मध्ये गावाला गेल्यामुळे तर रुटीन इथलं तुटलंच होतं. आज म्हणजे गावाहून आल्यानंतर ना जवळपास 3 दिवस मी कंटिन्यू घराची बऱ्यापैकी साफसफाई केलेली, कारण की बरीच धूळ अशी जमलेली होती घरामध्ये. आणि आणलेला सामान तर विचारूच नका, खूपच अशा बॅग्स एका रूममध्येच मी ठेवून दिल्या की जेणेकरून सगळीकडे पसारा दिसणार नाही आणि आवरायलाही म्हणजे खूप लवकर आवरलं जाईल. माझं सुरुवातीला तर ना म्हणजे डोकंच चालत नव्हतं की मी कशी कुठून सुरुवात करू, कारण की 15 दिवसात ना चांगलंच म्हणजे पसारा पण झालेला होता आणि असं धूळ पण खूप झालेली होती. बाहेर खूप जोराचा पाऊस सुरू आहे ना, त्यामुळे आवाज देताना ना सगळं रेकॉर्ड होतंय. मी खिडक्या जरी लावल्या ना पण जोरात पाऊस येतोय. तर त्यानंतर ना काय केलं मी, अंगण वगैरे तर स्वच्छ केलंच आणि आपला हा भाग होता जो युटिलिटी एरिया म्हणतो तर तोही स्वच्छ करून घेतला, कारण की ते म्हणजे पॅसेज नंतर अंगण वगैरे काही खराब झालेलं नव्हतं, कारण वरती काका काकू राहतात त्यामुळे ते काळजी घेतात. आणि त्यांनी ना झाडांचीही खूप काळजी घेतली. इतकी छान हिरवी गार अशी माझी झाडं झालेली आहेत ना, ते बघून खरंच माझं खूप मन असं प्रसन्न झालं. कारण की ना नाहीतर गावाला जाताना झाडांची खूप चिंता असते की कसं होईल, म्हणजे एक लहान मुलाप्रमाणेच आपण त्यांची काळजी घेत असतो, ते जगतील की नाही. पण अगदी छान टवटवीत इंडोर प्लांट्स पण अगदी छान ग्रो झालेले आणि बाहेरचे प्लांट्स तर विचारायलाच नको. फुलं तर ना आपल्याला सगळ्यांनाच आवडत असतात, पण काय आहे की फुलांचा एक सीझन असतो आणि तेवढ्यापुरताच ते येतात. पण ना हिरवीगार झाडं बघण्यात पण एक वेगळीच मजा आहे, एक वेगळीच डोळ्यांची एक्सरसाइजच होते आणि मन प्रफुल्लितही होतं हिरवीगार झाडं बघितल्यानंतर. उन्नती तनिष्काला क्लासला सोडून आली आणि त्यानंतर ना माझं आता नॉर्मल घरातलं आवरणं सुरू झालेलं आहे. आता किचन तुम्हाला स्वच्छ दिसतोय, पण गावावरून आल्यानंतर ना भयंकर म्हणजे असं खराब झालेला होता, कारण की जाताना पण ना मी म्हणजे एवढं आवरलेलं नव्हतं. 2 दिवस लाईट नव्हती, पाणीही नव्हतं, अगदी वरच्या वरती आवरलेलं होतं आणि आवरूनही गेली असती ना तर 15 दिवसात खराबच झालं असतं. आणि मध्ये मिस्टर आलेले होते ऑफिससाठी तर काही दिवस, तर मग परत गॅस ओट्यावरती बरीच भांडी होती, ती सगळी मी रात्रीच घासून ठेवलेली आणि आता मी लावून घेते सगळी भांडी. आपण ना रोज म्हणजे एक नॉर्मल रुटीनला जर आपलं आयुष्य असेल ना तर एकदम भारी वाटतं जगायला. पण ना असं म्हणजे सतत चेंज होत असेल किंवा असं आपलं रुटीन जर तुटलं ना तर खूप कंटाळवाणं फील होतं आणि म्हणजे चिडचिडी होते माणसाची. तर म्हणून मग ना एकदम नॉर्मल असं छान रोज सकाळी उठायचं, कामाला लागायचं, मुलांना शाळेसाठी तयार करायचं, हे जरी आपल्याला म्हणजे खूप यात आपली दमछाक होते ना, पण हे रुटीन जगण्यात पण एक वेगळीच मजा आहे. सगळ्या बॉटल्सना मी रात्रीच घासून ठेवलेल्या होत्या की जेणेकरून सकाळी शाळेत जाताना ना म्हणजे धावपळ होणार नाही आणि अगदी हाताशीच बॉटल मला सापडतील म्हणून क्लासवरून येण्यापूर्वीच ना मी सगळ्या बॉटल्स, टिफिन्स वगैरे पॅक करून ठेवते. कारण की आता एवढं पॅक रुटीन झालेलं आहे दोघींचं की अजिबात म्हणजे जेवायलाही खूप कमी वेळ असतो असं मानलं तरी चालेल. फार घाई होते सगळ्या ह्याच्यात. देवघरी मला आवरून घ्यायचं आहे, पण आता त्याच्यासाठीही स्पेशली म्हणजे वेळ काढावा लागेल, कारण की नॉर्मली देवपूजा करणं आणि देवघर स्पेशली डीप क्लीन करणं ना यामध्ये थोडा फरकच आहे. त्यानंतर ना मी संपूर्ण हे झाडझूड करून घेतली, कानेकोपरे वगैरे स्वच्छ करून घेतले, डब्यांचा मागचा भागही मी स्वच्छ करून घेतला की जेणेकरून जेही असे धुळीचे कण गोळा झालेले असतात ना तर ते बाहेर येऊन जातात. मी जेवण बनवायला घेणार आणि तेवढ्यातच ना सिलेंडर संपलेलं. मला त्याचा इतका राग आलेला की सिलेंडरला सकाळीच का संपायचं असतं, म्हणजे त्या दुपारी संपायचं किंवा रात्री संपायचं, त्यावेळेस घाई नसते. माझं नेहमी ना अगदी सकाळी संपतं म्हणजे सिलेंडर. मी सगळी कामं करते पण सिलेंडरचं रेग्युलेटर लावण्याचं ना काम म्हणजे येतं मला प्रॉपर, पण माझा विश्वासच नसतो की मी ते व्यवस्थित लावलं आहे की नाही. मग त्याच्यामुळे ना मला परत कुणाला तरी म्हणजे मिस्टरांना उठवावं लागतं झोपेतून की मला लावून द्या, आणि ते जर नसतील तर मी समोर नाशिकला तर सोनारताई असायच्या ना, त्यांनाही शाळेत जायची घाई असायची, मी लावायची पण चेक करायला परत बोलवायची की मी प्रॉपर लावलं आहे की नाही. सकाळीच ना मी भाजी घेऊन आलेली होती, दूधही आलेलं होतं आणि आता चहा ठेवायचा होता वेलची आणि आल्याचा मस्तच, आणि मग तो पिऊन परत पुढच्या स्वयंपाकाला म्हणजे आपल्या सुरुवात करायची होती. नेमकं 2-3 भाज्या आणलेल्या, पण नेमक्या काय बनवायच्या हे कन्फ्युजन होतं. मग ठरवलं की कारली बनवायची कोरडी मिस्टरांसाठी आणि मुलींसाठी ना बटाट्याचा पराठा बनवायचा. कारल्याची भाजी ना मी अगदी साध्या पद्धतीने करते. एकतर ती एक शेंगदाण्याची कूट भरलेली असते, ती किंवा अशी साधीच, म्हणजे बऱ्याच वेळेस ना तर मी अशीच बनवते, म्हणजे 90%, कारण की शेंगदाणे पण खूप जड होतात म्हणून. कारली अशी गोल किंवा बारीक चिरून घेते, लसूण घेते आणि कांदे असे उभट चिरते, थोडं तेल टाकते आणि त्यामध्ये कांदे आणि लसूण जिरं टाकून परतवून घेते आणि लगेच कारली टाकून थोडं मीठ टाकून ते थोडं वाफवलं की लाल तिखट टाकलं की झालं. खोबरंही टाकतात लसूण कुटून वगैरे, पण त्यामुळे ना मला असं वाटतं ॲसिडिटी वाढते, म्हणून मग मी खोबऱ्याचा वापरही बंद करून दिलेला आहे कारल्याच्या भाजीत. मला ना नाशिकला गेली ना त्यावेळेस मी खूप ठरवलेलं होतं की आपल्या काकाजींच्या इथे जाऊन ना खोबरं वगैरे किसून आणेल, पण इतका पाऊस होता की म्हणजे घरातून ना भाजी घ्यायला जाणंही कठीण झालेलं होतं, म्हणून मग ना दूरच राहिलं सगळं खोबरं वगैरे किसणं. येताना ना मी हे काचेचे झाकणं आणलेले, कारण की ना यामुळे ना भाजी शिजायला खूप मदत होते. अगदी म्हणजे 50% गॅस वाचतो असं म्हटलं तरी चालेल, कारण की पटकन वाफ येते आणि भाजी होते. बघा गावाहून आल्यावर ना असा पसारा झालेला होता, गव्हाच्या गोण्या, किराण्याची गोणी आणि बॅगा तर विचारायलाच नको. बऱ्यापैकी सामान तर आधी उचललेला होता असं म्हटलं तरी चालेल, कारण की अर्ध्या बॅग्स मी खाली करून टाकलेल्या होत्या. गहू तर ना मी बहिणीकडूनच आणलेला होता, कारण की माझ्या माहेरी शेतात लावलेला होता, तिकडून बहिणीकडे आलेला आणि बहिणीकडून इकडे आणलेला. गहू यावेळच्या आधीच आणलेला, पण तो परत नाशिकला जाणार म्हणून ना मी गोणीतच पडू दिलेला आणि आता सगळं हे आवरायचं म्हणून मग ते सगळंच एकत्र करून घेतलेलं. ही क्लिप ना आदल्या दिवशी मी शूटिंग करून ठेवलेली होती, पण मी फक्त तुम्हाला थोडीशीच दाखवलेली, कारण की तुम्हालाही पसारा आवरताना बोर नाही व्हायला हवं. मग नंतर अगदी बटाट्याचा पराठाही मी साध्या पद्धतीनेच केलेला. बटाटे वाफवून घेतलेले आणि बडीशोप, ओवा वगैरे जिरं हे असं मी तेलामध्ये मिरची म्हणजे थोडंसं फोडणी दिलेली आणि कोथिंबीर वगैरे टाकून हे सगळं मिक्स करून घेतलेलं बटाट्याचं सारण. अशा ह्या फोडणीच्या भांड्याचा ना खूप उपयोग होतो, अगदी वरणाला किंवा बऱ्याच गोष्टींसाठी वरून फोडणी द्यायची असेल ना तर मस्तच. तुम्ही घेणार असाल ना नॉनस्टिकचं घेण्याऐवजी स्टीलचंच घ्या. माझं तर राजेश कंपनीचं आहे, पण अगदी जडच आहे. यापूर्वी माझ्याकडे ना नॉनस्टिकचं होतं, पण काही दिवसांनी ना त्याचं आतलं निघून जातं, म्हणून घेताना आणि किमतीत पण काही फरक नसतो, अगदी 50 एक रुपयाचाच फरक असतो. म्हणून मग घेताना स्टीलचं घेतलं तर अगदी मस्तच. आता तर भरपूर असे छान छान डिझायनर आपले म्हणजे फोडणीचे पॅन आलेले आहेत. मागच्या वेळेस जी भांडी आणली होती ना मी, तर ती त्याच्यातनं मी ही पराती घेऊन आली होती येताना, कारण की रोजच्या पोळ्यांसाठी मी तिथे वापरायचीच, पण इकडे येताना आणलं नव्हतं, पण यावेळेस आणलेली. मला खूप आवडते ही परात, पितळी आहे.
पराठ्याचंही पीठ मी अगदी सिंपल थोड्याशा ओवा, मीठ आणि थोडंसं मोहनासाठी तेल टाकून मळून घेतलं. आता तर सध्या ना सकाळी एवढी घाई चाललेली आहे की एक काम केलं की क्लासला घ्यायला जा, एक काम केलं सोडवायला जा, याच्यातच इतका वेळ जातो ना, तर त्यात माझी फारच धावपळ होते. पण क्लासेस पण महत्त्वाचे आहेत म्हणून मग तेवढं तर करावंच लागतं. आणि आपण प्रत्येक ठिकाणी रिक्षाही नाही लावू शकत, कारण की रिक्षावाले एका व्यक्तीसाठी म्हणजे एका विद्यार्थ्यासाठी पण त्यांना परवडतील असे पैसे घेतात. आता परत 3-4 दिवस ना व्हिडिओ नाही आले, कारण की काय झालं, मला परत शाळेत सोडवावं लागत होतं. म्हणजे 11 ते 11:30पर्यंत माझं तेच चाललेलं होतं, कारण मला व्हॅनच मिळत नव्हती. उन्नतीची स्कूल बदललेली, मग त्यामुळे व्हॅनवालेही तिकडे मिळत नव्हते. तनिष्काचे आधीचे व्हॅनवाले जे होते त्यांना आता त्या शाळेतले विद्यार्थी नव्हते, म्हणून ना परत माझं रुटीन म्हणजे खूप धावपळीचं झालेलं. क्लासेसवरून आल्यानंतर लगेच शाळेत सोडवायला जाणं, परत प्रत्येकाला वेगवेगळ्या एरियामध्ये सोडवायला जाणं, परत घ्यायला जाणं, यात पण ना मग आता देवाच्या कृपेने मला व्हॅनवाले दादा मिळालेले आहेत, म्हणून मग आता जरा सेट झालं रुटीन. एक रुटीन लागतं आणि लगेच ना काहीतरी असं होतं आणि परत मध्ये लिंक तुटते आणि त्यामध्येच ना मग व्हिडिओ शूटिंग करायचं राहून जातं किंवा शूटिंग केलेले व्हिडिओही एडिट करायचे राहून जातात. कविता सनेर ताईंची ना कालच कमेंट आली होती, ताई व्हिडिओ का नाही येते. मी त्यांना सांगितलेलं होतं की आज व्हिडिओ येणार. एका रुटीनमधून दुसऱ्या रुटीनमध्ये जोपर्यंत आपण सेट होतो ना त्याला बराच वेळ लागत असतो. अगदी माझंही तसंच होतं आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे नाशिकला तर भरपूरच आहे आणि इकडे बुलढाण्यालाही म्हणजे मध्ये मध्ये चांगला पडतो, मध्येच पाऊस नाही येत. पण इकडे ना झटपट कोरडंही होतं अंगण. पाऊस पडला की मध्ये ना गॅप येतो आणि लगेच सूर्यप्रकाश पण छान येतो, मग छान असं म्हणजे वातावरण तयार होतं आणि बाहेर बघायलाही अगदी सुंदर असं वाटतं, कारण की निसर्ग असा सगळीकडे हिरवगार झालेला आहे. समोरची झाडेही अगदी छान आहेत आणि ही गल्ली ना सिमेंटच्या रस्त्यांची तर लगेच स्वच्छही होऊन जाते आणि जास्त वावर नसल्यामुळे ना ती नियमित स्वच्छच राहते आणि गल्लीतले लोक जेही आहेत ते ना नेहमीच झाडून घेतात, अंगण पण स्वच्छ पाण्याने धुतात अगदी चांगल्याच. मग त्यामुळे ना असं वाटतं की आपण कुठेतरी फिरायला जातो ना त्यावेळेस रिसॉर्टचे रस्ते असतात ना, अगदी तसंच फील होतं. या व्हिडिओमध्ये ना मग मी नंतर ना हे चेंज करून घेतलं काचेचं जेही कॉर्नर्स आहेत ते. मी हा तांब्याही आणलेला होता येताना आणि चहा साखरेचे डबे मी इकडे शिफ्ट केलेले. नंतर मिठाचं दगडी भांडं आणि जे बाउल्स होते ना या विंडो साईडला ठेवलेले, पितळी आपला मसाल्याचा डब्बाही आणलेला मी सोबत. आणि जे हे कॉर्नरचं स्टँड आहे ना तेही आणलेलं होतं, कारण की मसाल्याचे डबे किंवा आपलं पोळीपाट असतं ना ते ठेवण्यासाठी मला खूप उपयुक्त पडायचं नाशिकलाही, म्हणून मग मी तेही सोबत घेऊन आलेली. काचेच्या शेल्फवरती ना मी यावेळेस पेपर टाकून घेतला की धूळ सारखी पुसावी नाही लागणार. पण गॅस ओटा आवरून घेतला, भांडी घासून ना पाणी म्हणजे त्यांचं खाली पडलं होतं, त्यानंतर मी गॅस ओट्यावरतीच असे उलटे मारून ठेवले. आणि मग जेही कपडे वाळलेले होते ना ते आता घड्या करून घ्यायचे होते. आता 2-3 दिवसापासून तर माझं कपडे धुणं कंटिन्यू सुरू आहे. हे स्टँड ना मी इथूनच घेतलेलं होतं बुलढाण्यातून, 850 रुपयालाच घेतलेलं आहे. लोखंडी आहे पण चांगली क्वालिटी आहे, म्हणजे स्टीलचं 2400-3000 रुपयाचं घेण्यापेक्षा मला असं वाटतं हे 850 रुपयाचं परवडलं. तुटलं तरी दुःख होत नाही आणि शक्यतो तुटणार नाही असं वाटतंय मला. सुरुवातीला वाटलेलं की जास्त कपडे मावणार नाहीत यामध्ये, पण भरपूर कपडे मावतात. ते बारीक त्याचं हे असल्यामुळे दांड्या, तर असं वाटत होतं की जास्त दांड्या नाही आहेत, पण भरपूर दांड्या आहेत आणि छान असं म्हणजे किमतीच्या मानाने चांगलं वाटलं. एकतर कपडे वाळत नाही आहे आणि गावाहून आल्यावर ना एवढे कपडे निघालेले, मी तरी धुवून आणलेले होते बऱ्यापैकी, पण मलाच असं वाटतं की मीच जास्त कपडे काढले की काय. रेग्युलरमध्ये असतात आपले डेलीचेच, पण गावाहून आल्यावर ना भरपूर असे कपडे आता धुण्याची वेळ आलेली आहे. या रूमला ना मी स्टोअर रूम केलेलं आहे आणि त्यामध्ये बऱ्यापैकी कागदं किंवा प्लास्टिकच्या बॉटल्स ना खाली झालेल्या होत्या, तर त्याही मी सगळ्या आता म्हणजे शॅम्पूच्या किंवा लिक्विड्स असतात आपले बाथरूम धुण्याचे, ते सगळे ना म्हणजे खाली झालेलं सगळं टाकून द्यायचं होतं. आधी वाटलं की भंगार जमा करू, पण म्हटलं जाऊ द्या, परत अजून कुठेतरी ते सगळं जमा करावं लागेल. परत खूप दिवस असं ते कचऱ्यासारखं जमा राहतं, म्हणून मग मी एकदाचं डस्टबिनमध्ये टाकूनच दिलं. चला परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.